जमीन कुठे आहे बघा, ही जमीन कुठे आणि फणस बघा कुठे लागलेत. वेगळी आहे पण कुठची माहिती आहे का?
हम्म पर्शियन.
अं, ही रत्नागिरी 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 आपण केसर आंबा असतो ना, त्या टाईपचा आंबा हा.
हा.
म्हणजे बघा लांब आहे आपण.
हे काय बोलताय ना? शिराळो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो होतो एका अशाच बागेमध्ये. तर आपला जो लास्ट व्हिडिओ होता चिकूच्या बागेतला, तो खूप व्हायरल झाला. तर आज आपण आलोय आंब्या आंबे आणि फणस बघायला अशाच एका नवीन बागेमध्ये आलोय. तिथे आपल्याला भरपूर सारे हापूस आंबे बघायला भेटतील, त्यानंतर फणस वगैरे बघायला भेटतील, बाकीचे फळं बघायला भेटतील. तर आपल्यासोबत आले आपली फॅमिली. तर हे आपले फॅमिली.
मला आवड.
चला जायचं का बागेमध्ये?
हम्म जाऊया.
हा, आपले फॅमिली मेंबर्स.
चला.
हाय
हाय.
हो मॅडम इकडं.
मॅडम.
<laughs> तर चला आपण पाहूया आपण काय मजा करतोय. सई, कशी मजा करायची? धमाल करायची का?
हा.
हा, तुला काय काय पाहिजे? काय काय पाहिजे सई?
फणस आणि आंबे.
फणस, फणस आणि आंबे, एक नंबर. तर आपण त्याला पाहूया फणस आंबे आंबे. हा बा, हा हापूस आंबा आहे. सध्या कसे कोवळे आहेत अजून आंबे, म्हणजे अजून झाले नाही आहेत प्रॉपर, प्रॉपर झाले नाही अजून. हे पहा, एक नंबर आंबे आहेत. आंबे बघा किती आहेत,
चला. दादा जा घेऊन ये.
एक नंबर आंबे आहेत. हर्ष इथे वरती बघ.
हम्म. ए मम्मी.
हा सही ओढू नका.
ना.
मित्रांनो, फणसाचं बघा किती खाली आहे बघा. ही जमीन कुठे आहे बघा, ही जमीन कुठे आणि फणस बघा कुठे लागलेत. एकदम एकदम जवळजवळ फणस लागलेत बघा. म्हणजे एक लहान मुलगा पण एक लहान मुलगा पण काढू शकतो फणस, एवढ्या जवळजवळ फणस आहेत. अप्रतिम फणस. चला
चिकू चांगले तसे, चिकू खराब नसतात ना, चिकू चांगले असतात ना. मोठी बाग आहे.
दीपा, एकाच पिशवीत काढताय, आमका काय जास्त नको आता, आपल्याला जास्त नको ना.
हो हाय तसे.
कसे डझन मामा ते?
हे चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो. आमका दोन किलो पण झाले ना.
म्हणजे छोटे मोठे मोठे असे खाऊ तिकडे बघूया.
चाल बाहेर काय तू.
जास्त बारीक नको काढू, नको तू काढू नको. एवढं काय बारको करूचा?
आहे.
हो.
सई फणस खायचा जरा.
मोठे मोठे बघूया. अरे बाबा तिकडे चल ना.
छोटे आहेत फणस ना.
खूप एवढं ना तिकडे चांगलं. काढून ठेव, झाडा काढतील ना. गाडीतच ठेवायचीस ना, पैसे काढायचे.
ए सई तू नको, ए सई तू नको काढू, परत तू वाट लाव.
होता चांगला आहे, मोठा पिकलेला आहे.
दोन आहेत कमी.
ते जास्त परत ठेवलेले दोन.
हा फणस आहे क्लोज ह्याच्यासाठी. चला
खायचं बंद करतोय.
चला मित्रांनो, जाऊया आपण पुढे. आणि आंबे बघा किती लागले आहेत, पण कच्चे आहेत सगळे,
हे बघ जवळ आहे ना, झूम दे.
आम्ही काय काय बघितलं?
हा
सगळे एकदम गट्टे गट्टे आहेत.
आम्ही गवार बघितलं, कारले बघितले.
हे केलंय
हम्म. बरोबर, भारी आहेत सगळे आंबे, सगळे एकदम
आंबे बघा आपलं. पण आंब्याचं अजून कसं अजून ते हे नाही आले
सीझन सीझन आहे पण जरा हा पिकायला टाइम आहे आंबे.
सीझन, म्हणजे हे अजून टाइम आहे.
दादा
बोल.
दादा व्लॉग करून करून घाम आला तुला.
अरे माईक माझ्याकडे आहे. मग ते हे आंबे बघू शकता, बघू शकता बघा आता चिकू भेटलेले आहेत, ते भरपूर मोठे मोठे आहेत, खाण्याचे ह्याचे आहेत.
म्हणजे किती वाला कोण आहे?
पाटाचं पाणी झुळझुळ वाहते.
काढ ना. पडला आता एक कच्चा पडला. मा, ए मा, कुठे आहे ते?
आपले पाठची वळा
ए मा, तुझ्या पाठी बघ. तो बघ, तो वाला गट्टा. तीन आहेत बघ खाली, ते बघ.
ते झाले हळ असतात तर काय वर वर बरे मोठे
चांगले आहेत सगळे, हाताला घाण लागली.
होतं. इथं आता बघा, काढा खाली बघा, ते बघा थंय होतं.
हो.
बाकी काय बाबा?
कांदो वाढला असता तर सगळे बरे होते.
बाबा, मी मासोबत जाऊ?
या होतं खाली
हा बाबा, मासोबत जाऊ.
हा हा.
तिकडचा पण जरा व्ह्यू दाखवतो. तर आपण आता दुसरीकडे जातोय. मा आणि सई काय करतात बघूया.
हो, भाजी होती.
काय भेटलं काय?
नाही अजून, आता स्वस्त
काय शोधतं काय?
पेरू भेटले तर.
घाण लागले बघ इथे.
गवार
हे कसलं आहे?
गवार गवार
गवार गवार
हम्म.
Which is called गवार. हम ऐसे खींचेंगे.
दाखव.
हे दाखवतो मागच्या व्हिडिओ मध्ये.
नाही दाखव गवार.
हे गवार.
हम्म, असं खाली दाखव. पुढे पुढे जाऊन दाखव. ती काय ह्याच्यात
दादा शिकला.
हा, अरे हे दाखवतोय, गवार बिवार आहेत ते.
ते बघ, हे शिराळा दाखव.
सर
तिकडून जा ना खाली बघ.
काय हे?
शिराळा ते बघ धरलेलं आहे समोर.
शिरा
हे
अरे हे बघ, हा इथं बघ.
हे
हा
हे काय बोलताय याला?
शिरा.
शिराळा.
शिराळो. ह्याच कात्या करतात, कात्या अंग घालायचं हे.
हम्म, तिकडून हे बघ छोटं कारलं बघ.
ह्याच ह्याच
हे बघ धरले आहे त्याने.
बघ.
हे काय इथे समोर दिसत नाही तुला?
हे
ठीक आहे त्याच्या पुढे.
हे बघा कारलं,
छोटस आहे एकदम,
छोटस कारलं. चला जाऊया मित्रांनो पुढे.
म्हणजे पाती.
परत आपण जिकडे तिकडे जातोय.
कारण
तिकडे बघे किती चिकू काढलेले आहेत.
हा ते बघ काय ठेवलेले बाटल्या.
कसे वाटले एक्सपिरियन्स?
ते बघ घेतली.
कसली होते बाजू
कारला वाली बिली सगळं.
पाणी दे जरा. त्यांना मला पाणी दे, थंडवाला दे बॉटल.
हर्ष तुझं ठेव ना.
का
हर्ष तुला नाही झाडावर चढायला येत?
हो का?
मग चढायचं ना बघ, प्रॅक्टिस करायचं.
अरे त्याच्या हातात कॅमेरा आणि कसा चढवतो?
रेकॉर्ड.
आणि वरून ठेवतो.
मग त्या दिवशी माझ्याकडे त्या मोबाईल फक्त आहेत त्या साईडला तुझं.
सांभाळ सांभाळ.
सांभाळ.
ही होय
होय चिकू, केसर
हा
हा हापूस आंबा नाही, ही आहे ना
आंबट टाकते बघ ते.
हे मा चॉकलेट दे.
रत्नागिरी हापूस आंबा
होय? अरे नाही खय केसर आंबे का?
ए, पिशवी द्या.
आहे सर. हा आहे ना, ही जात वेगळी आहे, पण कुठची माहिती आहे का?
हम्म पर्शियन.
अं, ही रत्नागिरी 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 हापूस केसर आंबा असतो ना, त्या टाईपचा आंबा हा.
हा
म्हणजे बघा लांब आहे. हापूस आंबा असतो ना तो आपला असा गोल असतो ना, हा आहे आपला असा लांबट आहे, म्हणजे हा केसर आंबा आहे, हा केसर.
हम्म केसर.
म्हणजे फांदी तुटली बघ, वादळाने फांदी तुटली आता.
केसर
अश पोपट पोपट
पोपट कुठे?
कुठे
तिकडे
अरे पकडा नाही.
पकडा ना
हा.
कोकिळा बघ, कोकिळाचा आवाज
अरे कोक्या मा पोपट पाहिजे.
आवाज
मग ते दिसलं.
मग मध बघ मध.
होय. हे बघ. या काय?
केवढा मोठा पोळा आहे बघा मित्रांनो.
दगड मारून हलूया त्यांना.
हा, वरती चढणार कोण? वडाचं झाड आहे.
हे बघा दिसतंय का तुम्हाला?
मग चढा ना दमत.
वडाच्या झाडात नाही चढायचं.
हे बघा केवढा मोठा पोळा आहे.
तो काळंबा मावा काळंबा
मारिया दगड मारिया आणि खाली पडे
खाऊया त्यांच्या.
गोळी.
आपण पोपटाचा आवाज बघूया.
काय बघते तेव्हा तिथे खूप येतो. अरे अरे अरे
कोकिळाचा आवाज येतो आपल्याला.
आई
तो बघा तिकडे कुठे पोपट आहे, ते झाडावर बसलेला पोपट. तुम्हाला दिसतोय का नाही माहिती नाही, इथे पोपट बसलेला आहे.
ए दादा, हे बघ झाडाचा काय होतं?
गरमी ना, भरपूर गरमी आहे. तरी आपण तरी ह्या बागेत आहे ना थोडंसं थंडावा आहे.
हे काय आहे? यात काका काका एक क्वेश्चन आहे, क्वेश्चन.
बोल ना.
हे बघ, हे झाडाच्या आतमधून निघाले. हे काय आहे?
थांब.
अरे हा लय मोठा आहे, पिक्का आहे.
झाडाच्या आत ह्याच्यातून निघालं.
तो बघ.
हा, ते झाडाचाच प्रकार आहे.
हा रे, ते मोठा होता.
माम माम एक काम कर, ही ही वाली जी समोरची फांदी आहे बघ, ही वाकव खाली.
जसं मी सोलते आणि ह्याच्यातून काढतं.
ही वाली, हा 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 वाकव.
हॅलो बघूया, हॅलो.
मित्रांनो, इथे वांगणीला ना अशा खूप बागा आहेत.
हॅलो हॅलो.
तर आपण लास्ट एका बागेमध्ये आपण व्हिजिट दिली होती, तिथे पण भरपूर आपण हे काढले होते.
रुपा रुपा
मग हे खा.
आणि आता पण असंच आपण एका त्या बागेच्या बाजूलाच अजून एक बाग होती. तर आपण लास्ट टाइमला आपण बघितली होती बाग, म्हणून आपण त्या परत बागेत आलेलो आहे. हे बघा, हे बघा कशा कशा काढतात बघा. आपण खास आलो होतो आंबे आणि फणसासाठी आलो होतो, पण इथे चिकू पण भरपूर आहेत. या बागेत पण चिकू भरपूर आहेत, म्हणून आपण चिकू पण काढून घेतो सध्या. तर त्या साईडला बघ, त्या साईडला पण भरपूर चिकू आहे अजून.
मा अरे हातात बीड लागलं तर काय नाही ना?
लास्ट टाइमला आम्ही कसं तिघ जण आलो होतो, पण आता मेंबर वाढलेत आमचे, कारण आमची एवढी व्हिडिओ व्हायरल झाली. सई, तू आमची लास्ट टाइमची व्हिडिओ आहे ना, तुला कशी वाटली चिकूची?
चांगली होती.
चांगली होती. तू आज कशामुळे आलीस? म्हणजे ती व्हिडिओ बघून आलीस का कशामुळे आलीस?
सई,
हा
मी या व्हिडिओला मागच्या व्हिडिओला बघून आली.
हा तुला कसे वाटतात आमचे व्हिडिओ?
अरे सई,
कसे वाटतात तुला?
चांगले चांगले.
हा, म्हणजे आवडतात का व्हिडिओ?
हो.
आणि म्हणजे ती व्हिडिओ बघून तू आज आमच्यावर सोबत आली ना, म्हणजे छान व्हिडिओ व्हिडिओ होती. आणि आजचा कसा एक्सपिरियन्स वाटतो तुला?
छान.
छान म्हणजे काय? आता शाळेला सुट्टी तर पडली तुझ्या, मग आता एन्जॉयमेंट कुठे करायची आपण?
मला हा बागेत.
बागेमध्ये, असं तिकडे तिकडे फिरून. आज आपण काय काय बघितलं सई?
फणस, आंबे आणि चिकू.
चिकू. आणि इकडे आवाज बघ, असे सुंदर सुंदर आवाज येतात ना, पोपट येतोय, कोकिळाचा आवाज येतोय, असे छोटे छोटे पक्षी आहेत.
पोपटाचे.
इथे मुंग्या आहेत.
म्हणजे आपण एकदम असं गावाचं फील येते ना आपल्याला. मग आपले जे आता व्हिडिओ बघतायत ना, मग त्यांना तू काय सांगशील? म्हणजे परत एक ते व्हिजिट करायला पाहिजे का नको करायला पाहिजे?
त्यांना विजिट करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना, म्हणजे एकदम सुंदर वाटतं, एकदम वातावरण मस्त ना. आमच्याकडची माकडं बघा, कोकणी माकडं, कोकणी
<laughs> कोकणी मागते.
कोकणी माकडं आहेत ती सगळे.
हे दोन.
पुढे पुढे.
आणि माझी मावशी इथे चिकू घेतो घेताना
हा, झाले का, भरले का रे?
लगभग काढ थोडेसे.
हा पण चांगला आहे.
खूप चिकू भेटते आहे.
हा बघ,
आणि मग
हा बघ मा
मला ना कॅमेरा पकडाय
माम हा बघ मोठा आहे.
हँडल करायला लागेल ना व्यवस्थित.
नको सही करू नको, सही करू नको.
इथे खा, इथे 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 खाली.
दाखवले.
मोठी आहे.
बाजूला बघा, बागेच्या बाजूला एकदम नदी आहे, मस्त नदी आहे, नदी.
चला नदी आहे. माशी.
आणि आपण आलो तिथं करून.
पाळा असतात ना, काय
हं. काय होतं त्या पहाड?
उष्णते थंडावा.
हा, ही याची पिंपळाची वडा.
वडाचे पारंब्य केसा वाढूक पण नाही, केसाच्या तेलात घालतात ही.
हा, हा बघ, हा बघ पोळा.
हा? मोठा आहे एवढा.
पूर्ण पोहा त्यांचा मुलांचा.
ते चलो गाईस,
चला आता दुसऱ्या झाडावर जाऊया.
चावतात तू काहीतरी.
फणस पण काढायचं आपल्याला.
मग चावतात ते उमले. नदीत डुबक्यो मारा. हा, जाताना इथून डुबकी मारा आणि चला.
आणि गाडी
मम्मीला
काय?
मम्मीला काय काय मनात सगळे मम्मी मम्मी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू.
मम्मीच इंटरव्ह्यू नको, लहान पोरांचा इंटरव्ह्यू पाहिजे.
हा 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 सुंदर सुंदर. तिथे टाकतेच.
डॉन काय केलंय का?
खाली वर करून घ्या, हलून दे खाली.
चालला.
हा बघ गो, हा चला.
हे घे घे माम
हा? ठेवा, ठेवा, काही इले, इले. ए रुपा,
जेव्हा आपण झाडावर चढतो ना मित्रांनो, तर ह्या गोष्टीपासून आपल्याला सावध राहायचं आहे. हे बघा,
माम गाडी पाहिजे. हे घे गाडी.
हे दिसतात का तुम्हाला? हा, ह्याला आपल्याला हे लाल फायर अँड बोलतात ना. हे बघा,
नाही, सोल्जर.
हे बघा मित्रांनो, सर्व हे हर्ष सर्वात डेंजर आहे. जेव्हा आपण झाडावर चढतो तेव्हा सांभाळून चढायला लागतं आपल्याला. हे बघा,
हा, हे बघा, हेच ते हेच ते.
दादा दादा ए
आता सगळे कसे काठीवर चढले बघा. असं त्यांना वाटते जसं कोणतरी अटॅक.
हे बघा, ए सगळ्या तिकडे
तिथे पाय दे. त्याच्यावर बेटा पाय दे. कुठे पाय दे ते त्या छोट्या ह्याच्या बुंद्यावर.
हाय. हे बघा आमची
माझे पाय
हा ये ये इकडे हात पकडा.
एक मोठा माकड, हे सर्वात छोटा माकड, त्यानंतर हे हर्ष इकडे बघ.
अरे
पाय बुडवून आला ना ते ना तू
जाऊया.
मी पण पाय बुडू,
शिवच्या बाजूत स्विमिंग.
मी पाय बुडू की करता.
तरी लगेच नदीत बुडूया जरा.
अरे आईला लगेच जाऊ ना.
जरा मामला पोहायला येतं, माम मला खांद्यावर घेईल आणि काही माझ्या खांद्यावर बसेल.
चला.
फोटो काढा. चलो.
मजा आली ना?
एन्जॉय. मम्मीने
अरे तुम्ही कुकू बंद करा.
थांबा थांबा बाबा.
ते अं, बेरी बेरी हर्ष, बेरी दाखव त्यांना.
बेरी बेरी बघा, डेरी.
हा, तेच ते थंय होते ते.
जा पुढे ना.
हा, तेच ते थंय मगाशी होते ते.
पकड पकड पकड.
मस्त लागतात ग.
हो सर.
हे बघा पान.
अशी काय?
हा ना.
अरे खा, छान लागते.
अरे
हे घ्या.
ठीक है, इसमें क्या है? काय आहे?
किती भारी आहे काय गं.
फायनली.
तू खा. आपल्या भेटता साई, आपण याला गेलेलो पेरूच्या बागेत तेव्हा नाही छान लागतं तिकडे.
चला. चलो. चला.
अरे अरे मी अडकलो, हे पकडा आता.
हे
काकांकडे.
हम्म मस्त आहे.
नो, इथून सावकाश.
नाही
हे बघ.
मा नको ती ब्लॅक
हम्म.
हे बघा.
ती पाहिजे.
बेरी.
या.
हे बघा.
फॅमिली.
बेरी.
रुपा एक्सपिरियन्स बोलो.
हम्म.
One day half day picnic.
हम्म. हे जरा आंबट लागतात ना, अं, लाल वाल.
काळीवाली पिकलेली बरी लागते.
हम्म.
पिकलेली मी खाल्ले ना.
हे बघा मित्रांनो,
मी हातात गोळा केलेत.
ए दादा, दे रे.
हे बघा ब्लॅक कुठे आहे?
आलो आलो.
खाल्लं सगळेच.
हे घे माग तुला.
नको.
अरे घे.
मी काढलंय, मी खाल्लंय यार.
अरे खा.
मामला दे जा. मला ही गोड नको ना आवडत, मी आंबट खाते.
आमले खा.
तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या बागेत जर लवकरच या बागणीला.